तीस तारखेपासून म्हणजेच अगदी उद्यापासून सुरू होणाऱ्या विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीने सरकारच्या पारंपरिक चहापान कार्यक्रमावर बहिष्कार टाकण्याची घोषणा केली आहे. आज मुंबईत झालेल्या पत्रकार परिषदेत ठाकरे सेनेचे नेते आदित्य ठाकरे, विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार, शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड आणि राष्ट्रवादीचे विधान परिषद सदस्य शशिकांत शिंदे यांनी एकत्र येत महायुती सरकारवर भ्रष्टाचार, शेतकरी विरोधी धोरणे आणि निधीचा गैरवापर यासारख्या मुद्द्यांवर जोरदार हल्ला चढवलाय. आदित्य ठाकरे यांनी तर थेट सरकारला महाझुटी सरकार संबोधत चहापानाला जाणं हे पाप असल्याचं म्हटलंय. या घडामोडींमुळे अधिवेशनापूर्वीच राजकीय वातावरण आता चांगलंच तापलंय. पत्रकार परिषदेत महाविकास आघाडीकडून महायुती सरकारवर काय आरोप करण्यात आलेत याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. राज्यातील सरकार भ्रष्टाचारी आहे, बेईमान आहे, शेतकरी विरोधी आहे असा आरोप करत पावसाळी अधिवेशनाच्या आधीच्या चहापानाच्या कार्यक्रमावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आज पत्रकार परिषदेत घेतलाय. या पत्रकार परिषदेत बोलताना शिवसेनेचे नेते आणि विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सरकारचा चांगलाच पाणउतारा केलाय. दानवे म्हणाले, आम्हाला चहापानाचं निमंत्रण मिळालंय, परंतु राज्यातील सरकार भ्रष्टाचारी आहे. सरकारमध्ये तीन पक्षाचे तोंडे तिन्हीकडे आहेत. राज्यात शेतकऱ्यांची परिस्थिती बिकट आहे. हिंदी सक्तीचा जी आर भाजप सरकारने काढलाय. मराठी भाषेवर अन्याय करत हिंदीची सक्ती केली जाते. देशातील सरन्यायाधीशांचा या देशात अपमान झालाय. सत्ताधारी पक्षातील नेत्यांची मस्ती वाढली आहे. ही अनेक प्रकरणं बघता मुख्यमंत्र्यांनी ठेवलेल्या चहापानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेण्यात आलाय असं दानवे म्हणाले. त्याचबरोबर अंबादास दानवे लोणीकरांच्या वादग्रस्त विधानाची आठवण करून देत म्हणालेत की बबनराव लोणीकरांसारखे कॅबिनेट मंत्री राहिलेले लोक शेतकऱ्यांविषयी अत्यंत अपमानास्पद पद्धतीने बोलतात. तसेच सरकारमधील मंत्र्यांमध्ये विसंवाद आहे. अनेक मंत्री भ्रष्टाचारात अडकले गेलेत. मुख्यमंत्री भ्रष्टाचार मुक्तीच्या घोषणा करतात आणि मंत्री हजारो कोटींच्या भ्रष्टाचारात अडकतात. त्यामुळे आम्ही सरकारच्या चहापानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय असे विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी पत्रकार परिषदेत जाहीर केले. दरम्यान आदित्य ठाकरे देखील पत्रकार परिषदेत उपस्थित होते. त्यांनी सरकारवर हल्लाबोल केलाय. ते म्हणाले, चहापानाला जायचं की नाही याचा आम्ही विचार करत होतो, पण चहापानाला जाणं पाप ठरेल. या सरकारमध्ये दोन गद्दार गँग आहेत. भाजपचे तीन दिशेला तीन तोंड आहेत. मुळात त्यांच्यात संवादाची गरज आहे.
चहापानाच्या वेळी मुख्यमंत्री अनेकांना बघतील आणि म्हणतील की यांच्यावरच मी आरोप लावले होते. त्यामुळे पंतप्रधान मोदी यांनी भाजपसाठी घेतलेल्या ना खाता हूं ना खाने देता हूं या भाजपच्या ब्रीद वाक्याचं आता काय झालं असा सवाल आदित्य ठाकरे यांनी उपस्थित केला. एवढाच नाही तर शेतकऱ्यांचा विरोध डावलून शहाऐंशी हजार तीनशे कोटींच्या शक्तीपीठ महामार्गाला चालना देण्याचा आरोपही विरोधकांनी केला. गेल्या दोन वर्षांपासून एकही पैसा सरकारकडून शेतकऱ्याला मिळाला नाहीये असे अनेक प्रश्न आहेत ज्यात सरकारने जनतेला वाऱ्यावर सोडलंय. त्यामुळे चहापानाच्या कार्यक्रमावर आम्ही बहिष्कार टाकायचं ठरवलंय असं काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी सांगितलंय. शेवटी काय, महाविकास आघाडीच्या चहापान बहिष्काराने आणि पत्रकार परिषदेतील आक्रमक वक्तव्यांनी पावसाळी अधिवेशनात तीव्र राजकीय संघर्षाची चिन्ह दिसतायत. हिंदी सक्ती, शेतकरी कर्जमाफी, शक्तीपीठ महामार्ग आणि भ्रष्टाचाराच्या आरोपांवरून महायुती सरकार आणि विरोधी पक्षांमध्ये जोरदार खडाजंगी होण्याची शक्यता आहे. आदित्य ठाकरे, अंबादास दानवे आणि इतर मविआ नेत्यांनी सरकारला कोंडीत पकडण्याची पूर्ण तयारी केली आहे. त्यामुळे येत्या अधिवेशनात महाराष्ट्राच्या राजकारणात काय उलथापालथ होते हे बघणं आता महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.